अहंकाराचं बाप आणि हिंसेचा मार्ग. गरुडदेव शांतपणे श्रीकृष्णांसमोर बसले होते. त्यांच्या डोळ्यात आज नेहमीसारखी शांतता नव्हती, तर एक खोल प्रश्न होता, ज्याने त्यांचं अंतःकरण अस्वस्थ केलं होतं. ते म्हणाले, प्रभू, मी यमलोकात अनेक आत्मा पाहिले आहेत. काही साप होतात, काही हिंस्र पशु, काही जंगलात भटकणारे प्राणी बनतात. हे पाहून माझं हृदय हादरतं. कोणतं पाप माणसाला अशा योनीत ढकलतं? प्रिय भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुम्ही श्रद्धेने शेवटपर्यंत ऐकला तर श्रीकृष्ण तुमच्या मनातील प्रत्येक सात्विक इच्छा पूर्ण करतील. जो कोणी भक्त ह्या व्हिडिओला मनापासून लाईक करेल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल, त्यांच्या आयुष्यात असा अखंड आनंद बरसेन जो कधीही संपणार नाही. श्रीकृष्ण मंद स्मित करत म्हणाले, गरुड, जे पाप माणूस शक्ती मिळाल्यावर करतो ते सर्वांत घातक असतं. आज मी तुला अशाच एका आत्म्याची कथा सांगतो, जी माणूस असूनही पशुपेक्षा निर्दयी बनली. आणि कथा सुरू झाली. खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका समृद्ध राज्यात राजवीर नावाचा एक सरदार राहत होता. शरीराने बलवान, बुद्धीने तीक्ष्ण आणि शस्त्रविद्येत पारंगत. लोक त्याच्याकडे आदराने पाहत, पण मनात भीती ठेवत. तो धर्म जाणणारा होता. वेद, शास्त्र, नीती सगळं त्याला माहीत होतं.
Your devotion is pure, noble one.
पण त्याचं एक मोठं पाप होतं. त्याला स्वतःची शक्ती खूप प्रिय होती.
Rise and
राजवीर म्हणायचा, या जगात दयेला किंमत नाही. जो बलवान तोच जिवंत. शिकारी हा त्याचा छंद नव्हता, तो त्याचा गर्व होता. दर आठवड्याला तो जंगलात जात असे. त्याच्यासोबत सैनिक, शिकारी कुत्रे आणि शस्त्रांचा साठा असे. पण त्याला भूक लागलेली नसे, मासाची गरज नव्हती. त्याला हवी होती हत्या केल्याची मजा. एकदा त्याचा लहान मुलगा त्याला विचारतो, बाबा, तुम्ही एवढे प्राणी का मारता? आपण खाऊ शकतो, पण मारायलाच हवंच का? राजवीर हसतो आणि म्हणतो, जे कमकुवत असतात त्यांचं जगणं बलवानांच्या मर्जीत असतं. तो मुलगा गप्प बसतो, पण त्याच्या डोळ्यात भीती असते. राजवीरच्या पत्नीला हे आवडत नसे. ती त्याला विनवायची, प्राणीही वेदना अनुभवतात, इतकी क्रूरता चांगली नाही. पण तो तुच्छतेने उत्तर देई, तू कमकुवत आहेस म्हणून असं बोलतेस. हळूहळू राजवीरचा अहंकार वाढत गेला. साधू संत त्याच्या राज्यात आले तर तो त्यांना दुर्लक्ष करी. गरीब त्याच्यासमोर हात जोडले तरी तो हसत पुढे जाई. एक दिवस जंगलात त्याला एक हरिण दिसलं. ते जखमी होतं, चालू शकत नव्हतं. सैनिक म्हणाले, महाराज, हे आधीच मरणासन्न आहे. राजवीर म्हणाला, मरणासन्न असणं म्हणजे मरण्यासाठी तयार. त्याने बाण सोडला. हरिण कोसळलं. त्याच्या डोळ्यात वेदना आणि प्रश्न होते. त्या क्षणी झाडामागून एक वृद्ध साधू पुढे आला.
त्याचे डोळे शांत, पण आवाज खोल होता. राजवीर, आज तू एका निरपराध जीवाची हत्या केलीस. राजवीर हसला. मी राजा आहे, माझं जंगल, माझा अधिकार. साधू म्हणाले, अधिकार आणि अधर्म यात फार पातळ रेषा असते. तू ती ओलांडलीस. राजवीर चिडला. मला शाप देणार का? मी त्याला घाबरत नाही. साधू शांतपणे म्हणाले, मी शाप देत नाही, तुझी कर्मेच तुला शिक्षा देतील. हे शब्द राजवीरच्या मनात रुजले नाहीत. तो हसत निघून गेला. वर्ष गेली. राजवीर अधिक निर्दयी बनला. जंगल त्याच्यासाठी कत्तलखाना झाला. पण काळ कधीच थांबत नाही. एक दिवस तोच जंगल, पण आज शिकारीसाठी नाही. आज त्याला छातीत तीव्र वेदना झाल्या. घोड्यावरून तो खाली पडला. सैनिक घाबरले, वैद्य बोलावले, पण शरीराने साथ नाही दिली. राजवीरचा श्वास तुटत होता. डोळ्यांसमोर अचानक त्याला दृश्य दिसू लागली. हरिणाचे डोळे, जखमी पशूंची किंकाळी, रक्ताने माखलेलं जंगल. तो किंचाळला, हे थांबवा. पण कुणी ऐकलं नाही. शेवटचा श्वास घेताना त्याने पहिल्यांदा भीती अनुभवली. अचानक त्याला स्वतःचं शरीर खाली पडलेलं दिसलं. तो स्वतःपासून वेगळा झाला होता. समोर दोन भयानक आकृत्या उभ्या राहिल्या. यमदूत. राजवीर, तुझा काळ संपला. तो थरथरला. मी राजा आहे, मला असा घेऊन जाता येणार नाही. यमदूत हसले. मृत्यूसमोर राजा आणि भिकारी समान असतात. त्याला यमपुरीत नेण्यात आलं. तेथे धर्मराज यमराज शांत बसले होते. चित्रगुप्तांनी ग्रंथ उघडला. या आत्म्याने शक्तीचा दुरुपयोग केला, हिंसेला आनंद मानलं, करुणा दाबली. राजवीर खाली पाहत उभा होता. यमराज म्हणाले, तू माणूस असून पशुपेक्षा क्रूर वागलास. राजवीर घाबरून म्हणाला, मला पश्चात्ताप आहे. यमराजांचा आवाज गंभीर झाला. पश्चात्ताप जीवनात केला असता तर अर्थ होता. आता अनुभवातून शिकावं लागेल. सभागृहात सन्नाटा पसरला. तुला अशी योनी दिली जाते जिथे भीती, भूक आणि हिंसा हेच जीवन असतं. यमदूत पुढे आले. तू हिंसेचा आनंद घेतलास, आता हिंसेतच जगशील. क्षणात सगळं अंधारलं. पुढच्या क्षणी राजवीर डोळे उघडतो, पण हे डोळे माणसाचे नव्हते, ते हिंस्र पशूचे डोळे होते. भूक, अपरिमित भूक. सभोवताल जंगल होतं, शरीर वेगळं होतं, पण मनात अजूनही एक अस्पष्ट आठवण होती, मी कधीतरी माणूस होतो. आणि इथेच
वासनेचं पाप आणि कृतज्ञतेची शिक्षा. गरुडदेव शांत बसून ऐकत होते. पार्ट 1ची कथा संपल्यानंतर त्यांच्या मुखावर गंभीरता होती. त्यांनी हळूच विचारले, प्रभू, अहंकार आणि हिंसेचा फळ पशुयोनी असतं हे समजलं. पण जो माणूस हिंस्र नसतो, राजा नसतो, फक्त स्वतःच्या सुखासाठी जगतो, वासनेत बुडतो, मातापित्याला विसरतो, त्याचं काय होतं? श्रीकृष्णांचे डोळे क्षणभर मिटले. ते म्हणाले, गरुड, असा पापी स्वतःला निरपराध समजतो. तो म्हणतो, मी कुणाला मारलं नाही. पण आत्मा फक्त हिंसेनेच खाली पडत नाही, कृतज्ञतेने आणि वासनेनेही पडतो. आणि त्यांनी दुसरी कथा सांगायला सुरुवात केली.
एका मध्यम गावात माधव नावाचा तरुण राहत होता. गरीब घर, पण आईवडील अत्यंत प्रेमळ. वडील शेतात राबायचे, आई घरी काम करून उपाशी राहून मुलाला खाऊ द्यायची. माधव अभ्यासात हुशार होता. आई म्हणायची, माझा मुलगा मोठा होईल, आमचं नशीब बदलेल. वडील थकलेल्या हातांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणायचे, आमचं आयुष्य गेलं, पण तुझं उज्ज्वल असावं. माधव लहानपणी हे ऐकायचा, पण मोठा होत गेला तसं ते शब्द हलके वाटू लागले. शहरात नोकरी मिळाली आणि तो गाव सोडून गेला. शहरात आल्यानंतर त्याचं आयुष्य बदललं. चमक, पैसा, नवे मित्र आणि वासना. त्याला स्त्रियांचं आकर्षण वाटू लागलं. प्रेम नव्हतं, फक्त भोग. तो म्हणायचा, जीवन एकदाच मिळतं, आनंद घ्यायचा. हळूहळू त्याची सवय बनली. एक स्त्री, मग दुसरी. नातं नाही, जबाबदारी नाही. दर महिन्याला आई फोन करायची, बाळा, तब्येत ठीक आहे ना? तो वैतागून म्हणायचा, हो ग, सगळं ठीक आहे, आता ठेव. पैसे पाठवायला तो विसरू लागला. आई वडिलांची गरज त्याला ओझं वाटू लागली. एक दिवस वडील आजारी पडले. आईने फोन केला. रडत म्हणाली, माधव, डॉक्टर म्हणतात ऑपरेशन लागेल. माधव चिडला, नेहमी काही ना काही, माझ्यावरही खर्च असतात. Phone cut. त्या रात्री तो पार्टीत होता. मदिरा, हसू, संगीत. आईवडिलांची आठवण त्याला क्षणभरही झाली नाही. काही दिवसांत वडील गेले. आईने फोन केला. आवाज थरथरत होता. बाळा, तुझे बाबा? माधव शांत म्हणाला, आत्ता येणं शक्य नाही, नोकरी आहे. आई एकटी पडली. माधवचं आयुष्य वरून सुखी दिसत होतं, पण आतून पोकळ होत चाललं होतं. वासना वाढत गेली. पैसा गेला, नोकरी गेली. ज्या स्त्रियांवर तो खर्च करत होता त्या निघून गेल्या. मित्रांनी फोन उचलणं बंद केलं. शेवटी तो आजारी पडला. शरीर कमजोर झालं. त्यावेळी त्याला आई आठवली. तो गावाकडे गेला. आई दारात उभी होती. वृद्ध, अशक्त, पण डोळ्यात अजूनही माया. आलास बाळा? माधव गप्प होता. काही दिवसांनी त्याचा आजार वाढला. आई त्याची सेवा करत होती, जशी लहानपणी केली होती. एका रात्री माधव म्हणाला, आई, मी खूप चूक केली. आईच्या डोळ्यात अश्रू आले. बाळा, उशीर झाला, पण तू आलास हेच पुरे. पण काळ थांबला नाही. त्या रात्री माधव गेला. मृत्यूनंतर त्याला अंधारात नेण्यात आलं. यमदूत म्हणाले, तू कुणाला मारलं नाहीस, पण ज्यांनी तुला जीवन दिलं त्यांना तू मारलंस मनाने. यमपुरीत धर्मराज म्हणाले, तू वासनेत जगलास, नात्यांची किंमत विसरलास, कृतज्ञ झालास. माधव रडत म्हणाला, मला पश्चात्ताप आहे. यमराज गंभीर झाले, तुला निष्ठा शिकवणारी योनी दिली जाईल. क्षणात सगळं बदललं.
माधव जन्माला आला कुत्र्याच्या योनीत. भूक, धुतकार, लोकांचे दगड. कधी एखादी स्त्री थोडा अन्न देई, पण लगेच हाकलून देई. त्याला समजलं, निष्ठा म्हणजे काय, अपमान म्हणजे काय. एका घरासमोर तो रोज बसायचा. मालक कधी प्रेमाने डोक्यावर हात ठेवायचा, कधी काठीने मारायचा, तरी तो दार सोडून गेला नाही. त्याला आठवली आई. मी माणूस असताना निष्ठा विसरलो, आता निष्ठा माझं आयुष्य आहे. अखेर त्या योनीचं फळ संपलं. आत्मा पुन्हा यमपुरीत आला. धर्मराज म्हणाले, वासना आणि कृतज्ञतेचं फळ तू भोगलस. गरुडदेव थरथरले. श्रीकृष्ण म्हणाले, गरुड, जो मातापिताला विसरतो, जो फक्त शरीराच्या सुखासाठी जगतो, तो मानव योनीचा अपमान करतो. ते पुढे म्हणाले, आता अजून एक योनी उरली आहे, सर्वात खालची. गरुडांनी विचारले, प्रभू, त्याहून खाली काय? श्रीकृष्ण हळूच म्हणाले, सर्वात खालची योनी कोणती? अहंकार, हिंसा आणि वासनेनंतर आत्मा कुठे जातो? मोक्षाचा मार्ग कधी उघडतो? तो आत्मा आता थकला होता. फक्त शरीराने नाही, आत्म्याने थकला होता. माणूस म्हणून जगून झाला, कुत्रा म्हणून तडफडून झाला. आता त्याला ना इच्छा उरली होती ना द्वेष. फक्त एक प्रश्न मनात घोळत होता, मी इतका चुकीचा कसा ठरलो? तिसरं पाप, अहंकारातून आलेली निर्दयता. कुत्र्याच्या योनीतून मृत्यूनंतर तो पुन्हा यमलोकात उभा होता. यावेळी यमराज शांत होते, खूपच शांत. त्यांनी नजरेत नजर घालून विचारलं, तुला वाटतं का तू सगळे पाप वासनेमुळेच केलीस? आत्मा गप्प. नाही, यमराज म्हणाले, तुझं तिसरं पाप सर्वांत भयंकर होतं. तू स्वतःला इतरांपेक्षा मोठा समजत होतास. तो गोंधळला. यमराज पुढे म्हणाले, तू दुर्बलांना तुच्छ केलंस, गरिबांना चिरडलंस, लहान जीवांना किंमत दिली नाहीस. जे तुला उपयोगी नव्हते त्यांना तू अस्तित्वहीन मानलंस. यमराजांनी दंड दिला नाही, फक्त सत्य सांगितलं. ज्यांना तू कधी माणूसही मानलंस नाहीस, आता तू त्यांच्यासारखाच होशील. क्षणात तो आत्मा खाली कोसळला. तो जन्माला आला, पण आई नव्हती, नाव नव्हतं, ओळख नव्हती. तो होता एक लहानसा किडा, कचऱ्यात, कुजलेल्या अन्नात, लोकांच्या पायाखाली. तो बोलू शकत नव्हता, रडू शकत नव्हता, फक्त वेदना जाणवत होत्या. प्रत्येक क्षण मरण आणि जीवनाच्या मधला, सतत चिरडला जाणारा. कोणी चालत गेलं तो चिरडला गेला, कोणी अन्न टाकलं तो त्याखाली दबला.
Your devotion is pure, noble one.
पावसाचं पाणी त्याच्यासाठी पूर.
I am blessed by your grace, my lord.
तो विचार करायचा, मी इतका तुच्छ कसा झालो?
Rise and serve.
आणि तेव्हाच उत्तर येई, कारण तू इतरांना तुच्छ केलंस.
माणूस असताना केलेली चूक. त्याला आठवलं, रस्त्यावरच्या किड्यांना चिरडून हसणं, हे तर फुकटचे जीव आहेत असं म्हणणं, कोणाच्याही वेदनेला किंमत न देणं. आज तोच जीव होता. एका रात्री मुसळधार पाऊस पडत होता. कचऱ्याचं ढिगारं वाहून जात होतं. तो किडा वाहत होता. मरण अगदी जवळ होतं. तेवढ्यात एक पाय थांबला. संताचा स्पर्श. एक वृद्ध साधू, पांढरे केस, डोळ्यात करुणा. सगळे लोक चिखल टाळत चालले होते, पण तो साधू थांबला. त्याने काठीने तो किडा बाजूला हलवला आणि हळूच म्हणाला, जगातला कोणताही जीव तुच्छ नाही. त्या एका वाक्याने आत्मा हादरला. आत्मज्ञानाचा क्षण. तो किड्याच्या शरीरात असतानाच त्याला बोध झाला. तो रडत होता. शब्द नव्हते, पण भावना होत्या. माझं पाप वासना नव्हतं, माझं पाप लोभ नव्हतं, माझं पाप अहंकार होता. त्याच क्षणी तो देह संपला, पण शिक्षा नाही. तो पुन्हा यमलोकात, पण यावेळी यमराज उभे राहिले. आज तू शिकला आहेस, म्हणून आज न्याय नाही, मुक्तीची चर्चा आहे. गरुडांनी विचारलं, प्रभू, इतकी खालची योनी मिळूनही याला मुक्ती कशी? श्रीकृष्ण हसले. गरुड, जो जीव स्वतःला सर्वांत लहान समजतो तोच खऱ्या अर्थाने मोठा होतो. मानव जन्म हा दंड नाही, ती शेवटची संधी आहे. तो आत्मा पुन्हा मानव जन्माला आला, गरीब, साधा, पण करुणावान, नम्र, सर्व जीवांवर दया करणारा. तो आता कोणालाही तुच्छ मानत नव्हता. मित्रांनो, देव शिक्षा देत नाही, कर्म आरसा दाखवतं. जो दुसऱ्याला कमी लेखतो तो एक दिवस स्वतः कमी होतो आणि जो नम्र होतो त्याच्यासाठी मुक्तीचा मार्ग उघडतो. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल, जर एका क्षणासाठीही तुम्हाला स्वतःकडे पाहायला भाग पाडलं असेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच हृदयस्पर्शी Adhyatmik katha तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी.
Your devotion is pure, noble one.
जय Shrikrishna.
Rise and soar.